सध्या देशामध्ये आणि राज्यामध्ये अनेक तरुणांची वय होत आहेत, म्हणजे त्यांचे लग्नाचे वय होऊनसुद्धा किंवा होऊन गेलेले असूनसुद्धा त्यांना लग्नासाठी मुलगी मिळत नाही आहे, नवरी मिळत नाही आहे. म्हणून अशा लोकांकडून नवरीची मुलींची शोधाशोध मोठ्या प्रमाणात केली जात आहे आणि ही स्थिती सध्या देशामध्ये आणि राज्यामध्ये मोठ्या प्रमाणात निर्माण झालेली आहे. मग अशाच पद्धतीनं एका तरुणीनं काही जणांसोबत लग्न करण्याचा निर्णय घेतला आणि त्या तरुणीनं एक नाही, दोन नाही, 10 नाही, 20 नाही, तर चक्क 32 लोकांसोबत विवाह केला, लग्न केला. आता एक तरुणी दिसायला थोडी सुंदर होती आणि सुंदर असल्यामुळं ती अनेकांना आवडत होती, म्हणून तिनं अशा पद्धतीनं 32 पुरुषांसोबत लग्न केलं, 32 पुरुषांचा संसार सुखायचं करायचं ठरवलं. पण मात्र तिचं लग्न झाल्यानंतर जेव्हा मधुचंद्राची रात्र यायची तेव्हाच धक्कादायक प्रकार घडायचा आणि धक्कादायक प्रकरण घडायचं. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली ही घटना, हे आपण अगदी सविस्तरपणे पाहणार आहोत. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घटना आहे ती आहे राजस्थानमधील जे बांसवाडा पोलीस स्टेशन आहे या पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये घडलेली आणि या परिसरामध्ये घडलेली. आता जर आपण पाहिलं तर राजस्थानमध्ये मुलींची टक्केवारी कमी आहे, म्हणजे मुलींची संख्या ही इतर राज्यापेक्षा राजस्थानमध्ये थोड्या कमी प्रमाणात आहे. मग या ठिकाणी लग्नाचे जे मुलं आहेत त्यांचे वय झालेले आहेत, त्यांना लग्नासाठी मुलगीसुद्धा मिळत नव्हती आणि मुलीसुद्धा मिळत नाही आहेत, नवरी मिळत नाही. मग पाहुण्या रावण्यांच्या मदतीनं, शेजाऱ्या पाजाऱ्यांच्या मदतीनं, मित्रांच्या मदतीनं अनेक तरुणींची मदत या ठिकाणी घेतली जाते. मुलगी आहे का, नवरी आहे का, अशा पद्धतीनं शोधाशोध केली जाते. मग याच माध्यमातून या ठिकाणचे काही जे तरुण होते त्यांची एका एजंटसोबत ओळख झाली आणि तो सुंदर सुंदर तरुणींचे फोटो नवरदेवाला जे आहेत त्यांना दाखवायचा, मुलांना दाखवायचा आणि त्यापैकी काही जण त्या एकाच मुलीचा फोटो पसंत करायचे आणि तिच्यासोबत लग्न करायचं ठरवायचे. आता लग्न करायचं ठरवलं की तो जो एजंट होता तो त्या नवरीला खर्चासाठी लग्नाचं साहित्य खरेदी करण्यासाठी पैसेसुद्धा मागायचा. तिच्या घरची अडचण आहे, असं आहे, गरीब घरचे आहे, असे विविध कारणं सांगून त्यांच्याकडून काही रक्कमसुद्धा घ्यायचा. आता लग्नासाठी मुलगी तर मिळते ना, दिसायलासुद्धा सुंदर आहे ना, मग पैशाला काय बघायचं असे सुद्धा म्हणणारे बरेच जण तिथं होते. जसे आपल्या इकडे सुद्धा काही जण तसे मोठ्या प्रमाणात असतात. मग असे म्हणून ते त्या तरुणीला पैसे द्यायला सुद्धा तयार व्हायचे आणि पैसे द्यायला तयार झाल्यानंतर त्यांचं थाटामाटात नाही, पण एक छोटंसं लग्न एका ठिकाणी जे जवळचे मोजके लोक आहेत यांच्यामध्ये लावून दिलं जात होतं. आता रीतिरिवाजाप्रमाणे लग्न लावून दिलं जात होतं, सगळं काही सुरळीत पार पडत होतं. ती नवरी नवरदेवासोबत त्याच्या घरीसुद्धा जायची आणि घरी गेल्यानंतर तिथं राहायचीसुद्धा. पण मात्र जेव्हा मधुचंद्राची रात्र यायची, म्हणजे त्यांच्या सुहागरात्रीची वेळ यायची, तेव्हा ती नवरी नवरदेवाला वेगवेगळे कारणं सांगायची. कधी कधी त्यांच्या इथं अशी रीत आहे, असा रिवाज आहे, असं जमत नाही, तसं जमत नाही, असे वेगवेगळे कारणं द्यायची आणि त्या नवरदेवापासून दूर राहायची. मग जेव्हा तिला संधी मिळेल तेव्हा मात्र ती त्या नवरदेवाला चुना लावून त्या ठिकाणाहून पसार व्हायची, फरार व्हायची. घरामधलं जे सोने चांदीचे दागिने आहेत, मौल्यवान वस्तू आहेत, रक्कम आहे ती त्या ठिकाणाहून घ्यायची आणि संध्याकाळीच फरार व्हायची, संधीचा फायदा घ्यायची. आता असं एका व्यक्तीसोबत घडलं नसून 32 व्यक्तींसोबत ह्याच व्यक्तीनं, याच तरुणीनं 32 लोकांना अशा पद्धतीनं चुना लावला होता. आता काही काही लोकांनी बदनामीच्या भीतीनं पोलिसात तक्रारसुद्धा दिलेली नव्हती की समाजामध्ये बदनामी होईल, नाव खराब होईल, म्हणून काही जण तक्रारीसुद्धा करत नाहीत. पण काही जणांनी तक्रारी केल्या, त्या नवरीचे फोटो पोलीस स्टेशनमध्ये दाखवले आणि मग पोलिसांनी, राजस्थानच्या या बांसवाडा पोलिसांनी एक पथक तयार केलं आणि त्या नवरीची शोधाशोध घ्यायला सुरुवात केली. शोधाशोध सुरू घेतल्यानंतर तिची संपूर्ण माहिती मिळाल्यानंतर पोलिसांनी त्या तरुणीला अजून एका व्यक्तीसोबत लग्न करताना रंगेहात पकडलेलं होतं आणि त्याला त्या ठिकाणाहून वाचवण्यात आलेलं होतं. जेव्हा या तरुणीला ताब्यात घेतलं, तिची कसून चौकशी करण्यात आली, तेव्हा समजलं की तिने आत्तापर्यंत 32 पुरुषांसोबत लग्न केलेलं आहे. त्यांना सुखी संसाराचे आश्वासनं दिली आहेत, त्यांचे सगळं रंगीन करून त्यांना दाखवलं होतं. पण मात्र सुहागरातच्या दिवशी धक्कादायक घडलं होतं. त्या अगोदरच ती त्या ठिकाणाहून पळून यायची, त्यांना त्या ठिकाणाहून चुना लावून यायची. जेव्हा पोलिसांनी हिचं खरं नाव तपासलं तेव्हा तिचं नाव अनिता असल्याचं समजलं. पण मात्र ती वेगवेगळे नावं सांगून, वेगवेगळे आडनावं सांगून वेगवेगळ्या लोकांसोबत लग्न करायची आणि तिच्यासोबत काही लोकांची टीमसुद्धा आहे आणि त्यांची एक टोळीसुद्धा आहे. टोळीच्या माध्यमातून ते असं अनेकांना फसवतात, त्यांच्याकडून पैसे लुटतात. त्यामुळं पोलिसांनी सुद्धा आवाहन केलं आहे की अशा पद्धतीनं तुम्ही जर कोणासोबत असं रिश्ता जोडत असताल, नवीन नातं जोडत असताल, तर त्याची संपूर्ण शहानिशा करूनच, खात्री करूनच पुढचं जे काम आहे ते करावं, नाहीतर मग अशा पद्धतीनं फसवणूकसुद्धा होऊ शकते. आता अशा पद्धतीचे जे प्रकरणं आहेत ते आपल्या राज्यामध्ये आणि देशामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात वाढलेले आहेत. मग या अशा प्रकरणाला आळ्या घालण्यासाठी नेमकं काय केलं पाहिजे, तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.